मी पोलिसांना त्या ठिकाणी आयुक्तांना विचारलं की ही परवानगी का दिली नाही कारण कोणीही मोर्चाला परवानगी मागितली तर आपण परवानगी देतो मला आयुक्तांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांच्याशी रूटच्या संदर्भात चर्चा सुरू होती परंतु ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ते ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढंच सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या अशा प्रकारचा रूट घेऊ नका पण त्यांनी त्याला नकार दिला त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपीनी सांगितलेलं आहे तथापि जर मनसेच काय कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल मात्र आम्हाला इथेच काढायचं आहे असाच काढायचा आहे अशा प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याकरता जर जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाहीये शेवटी आपल्याला सगळ्यांना एकाच राज्यामध्ये एकत्रितपणे राहायचं आहे आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे त्यामुळे योग्य रूट देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल आजही मिळेल उद्याही मिळेल असं आहे तेही मी विचारलं त्याच्यावर सीपींनी मला सांगितलेलं आहे की जो रूट दिला त्या रूटवर जुना मोर्चा निघाला त्यांनी कुठलाही रूटचा आग्रह केला नाही यांनी स्पेसिफिक अशा रूटचा आग्रह केला की जिथे मोर्चा काढणं कठीण आहे त्यांना काल रात्री मग त्यांनी अशी मागणी केली की आम्हाला सभा घ्यायची आहे त्याची परवानगी त्यांना दिली की ठीक आहे तुम्ही सभा घ्या पण त्यांना स्पेसिफिक अशा ठिकाणीच तो मोर्चा न्यायचा होता की ज्यातलं काही अडचणी निर्माण झाल्या असत्या कायदा सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाले असते आता इतके वर्ष आपण सगळेच मोर्चे काढतोय मोर्चे काढत असताना आपण पोलिसांशी चर्चा करून रूट ठरवत असतो आता ज्यावेळेस पाच तारखेचा मोर्चा या दोन संघटनांनी काढायचा ठरवला होता तर मुंबईत त्यांच्याशी चर्चाहून रूट ठरला होता की कुठला रूट असणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की मोर्चा काढायला कोणालाही ना नाहीये पण एखाद्या मोर्चाने जर कायदा सुव्यवस्थेत काही गडबड होणार असेल किंवा मा अशा मार्गाने तो जाणार असेल की ज्याच्यावर नेणं कठीण आहे पोलिसांना कायदा सुव्यवस्था ठेवणं कठीण आहे किंवा ट्रॅफिक कंट्रोल करणं कठीण आहे आता तो रेलवे स्टेशन वे रेलवे स्टेशन आहे मीरा भाई रेलवे स्टेशन की सातत्याने त्यांना विनंती तुम्ही हा रूट को इजाजत नहीं दी गई दे। देखिए महाराष्ट्र में किसी भी मोर्चे को इजाजत है ये लोकतांत्रिक राज्य है कोई भी मोर्चा निकालना चाहे तो परमिशन लेकर निकाल सकता है लेकिन जब कोई परमिशन लेता है तो उसका रूट किस प्रकार से होना चाहिए अगर रूट में कई ट्रैफिक के प्रॉब्लम्स है अगर रूट में कोई ऐसी जगह है कि जहाँ पर स्टैम्पिड जैसी अवस्था हो सकती है कुछ ऐसी चीजें होगी तो पुलिस रूट चेंज करने को कहती है तो मैंने जब पुलिस कमिश्नर से पूछा तो पुलिस कमिश्नर ने मुझे कहा कि हमने उनको रूट चेंज करने के लिए कहा था लेकिन वो अड़ेमन थे कि हमको ये रूट लेना है इसलिए पुलिस ने उसको नकारा है सर, हिंसा की कोशिश देखा जा रहा है सर, क्या हिंसा की मीरा रोड जो है जो राजनीति की नई प्रयोगशाला के तौर पर देखा जा रहा है <laughs> देखिए मुझे ऐसा लगता है कि मैं महाराष्ट्र के मिजाज को जानता हूं महाराष्ट्र का मिजाज ऐसा है कि इस प्रकार के प्रयोग यहां चलेंगे नहीं जो मराठी आदमी <laughs> है वो बड़े दिल का है क्योंकि भारत पर जब आक्रमण हुआ तो मराठी आदमी ने केवळ महाराष्ट्र का विचार नाही किया पूरे भारत का विचार किया इसलिए मराठी आदमी कभी छोटा सोच नाही सकता कभी संकुचित सोच नाही कोई प्रयोग करने की कोशिश भी करे तो नाही पहिली गोष्ट तर अशी आहे की निशिकांत दुबे यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत ते मराठी माणसाला त्यांनी <laughs> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं आहे आणि आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या भारताची संस्कृती संपवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस ती जिवंत ठेवण्याचं काम हे छत्रपती शिवरायांनी केलं छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि त्यानंतर मराठ्यांनी संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी आपली संस्कृती जिवंत ठेवण्याकरता परकीय आक्रमकांच्या विरुद्ध लढाई केली आपल्याला माहिती आहे की पानिपतची लढाई देखील मराठे जे लढले होते अहमदच्या अब्दालीनी त्यांना स्पष्टपणे तहाचं पत्र दिलं होतं की मला जो पाकिस्तानमध्ये आता पंजाब आहे तो पंजाब पासनं पेशावर पर्यंत हा मुलूक आम्हाला देऊन टाका बलुचिस्तान आम्हाला देऊन टाका आणि उर्वरित भारत हा मराठ्यांचा असं आम्ही मान्य करू पण मराठ्यांनी ते मान्य केलं नाही मराठे तोही मुलक अखंड भारत वाचवण्याकरता त्या ठिकाणी पानिपतच्या लढाईला गेले होते त्यामुळे हा मराठ्यांचा इतिहास आहे आणि आजही देशाच्या जी डी मध्ये सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन देणारा आमचा महाराष्ट्र आहे त्यामुळे मला असं वाटत की महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या इतिहासामध्ये आणि या देशाच्या वर्तमानामध्ये कोणीच नाकारू शकत नाही आणि जर कोणी नाकारत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे पुन्हा एकदा विरोधी पक्ष अध्यक्षांना पत्र लिहित आहे आणि स्मरणपत्र म्हणून देत आहे की विरोधी पक्ष नेत्याची नेमणूक करा सरकार मात्र यासाठी आग्रही नाही असं त्यांचं म्हणत हा सरकारचा विषयच नाही हा विषय अध्यक्षांचा आहे ते अध्यक्षांना पत्र लिहतील अध्यक्ष जे नियमात आहेत ते करतील त्यामुळे यात सरकार येतो कुठे सरकारचा काही संबंध नाही याच्याशी हा हा मुद्दा माननीय अध्यक्ष महोदय आणि ते जे काही विरोधी पक्ष त्यांच्यामध्ये आहेत चला माझा पहिला प्रश्न